भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेविका कामिनी आडम, माकपचे जिल्हा सचिव advocate M H Shaikh, advocate Anil Vasam, Balkrishna Malyal, Vijay Harsure, Mohan Kokkul यांची उपस्थिती होती. दरम्यान माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मोदी सरकारवर टीकास्त्र सोडताना भाजपमुळे लोकशाही धोक्यात आल्याचं म्हटलं.
बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे, जी घटना दिलेला आहे, जे अधिकार दिलेला आहे, ते सर्व काढून घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी करू लागलेले आहेत. यातलं उत्तम उदाहरण काही वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टामधील पाच न्यायाधीशांनी भारताच्या इतिहासामध्ये कधी प्रेस घेतलं नाही, त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की या देशामध्ये सरकारकडनं सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, प्रेस असेल, मीडिया असेल किंवा व्यवस्था असेल, या सगळ्यावर प्रेशर करण्याचा प्रयत्न चालू असून प्रत्येक ठिकाणी आर एस एसचे माणसं घुसवण्याचा प्रयत्न चालू आहे. कधी नव्हे इतकं या देशाला धोका असून संपूर्ण लोकशाही संपुष्टात आणण्याचा प्रकार आहे.